असं म्हणतात, प्रेमात वेडी झालेली लोक कोणता पण टोकाचा निर्णय घ्यायला जरासुद्धा घाबरत नाहीत, स्वतःचा ते विचार सुद्धा करत नाहीत. अशीच एक घटना नागपूर जिल्ह्यातील कन्हान येथे घडली आहे. येथील 19 वर्षीय अंकिताने रविवारी गळफास घेऊन आत्महत्या केली. सोमवारी शवविच्छेदनानंतर अंकितावर अंत्यसंस्कार होत होते. एवढ्यातच तिचा प्रियकर अनुराग मेश्राम हा तरुण तिथे आला. प्रेयसीला असं चितेवर पाहून तो मात्र जाऊन सरणावर उडी घेण्याचा आणि आत्महत्या करण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र अंत्यसंस्कारासाठी आलेल्या नागरिकाने हे पाहिलं. अनुरागला बाजूला घेत त्याला चांगलाच चोप दिला. मात्र त्याच्यामध्ये चांगला जखमी झाल्यानंतर त्याच्या वडिलांनी आणि भावाने त्याला जवळच्याच रुग्णालयात दाखल केलं आहे. अंकिता आणि अनुराग हे एकाच गावामध्ये असून त्यांच्या दोघांमध्ये मैत्री होती. या मैत्रीची वाट पुढे अडसर असल्याने अंकिताने राहत्या घरी रविवारी गळफास घेऊन आत्महत्या केली. यामध्ये अंकिताने एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. माझ्या मृत्यूनंतर अनुराग मेश्रामला जबाबदार धरू नका, अनुरागला काहीही करू नका, असा उल्लेख तिने या चिठ्ठीमध्ये केल्याचं पोलिसांनी दावा केला आहे. मात्र या धक्कादायक घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रेयसीच्या अचानक जाण्यामुळे मात्र प्रियकर चांगलाच बिथरला आणि प्रेयसीसाठी काही पण करून म्हणून त्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र उपस्थितांनी त्यांना चांगलाच त्याला चोप दिला. मात्र पोलिसांनी सांगितले आहे की उडी घेण्यापूर्वी त्यांनी कुठला तरी द्रव प्राशन केला होता. मात्र वैद्यकीय अहवालानंतर या सगळ्या बाबीचा खुलासा होणार असल्याची माहिती पुढे येत आहेत. नागपूरमधील ह्या घटनेने सध्या लोक हळहळ व्यक्त करत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं ह्या घटनेबद्दल आम्हाला नक्की कळवा.